नमस्कार, मी SHARUKH BAGWAN Raigad. आज माणगाव तालुक्यामध्ये आपली आज मीटिंग पार पाडलेली आहे आणि आपले जिल्हा अध्यक्ष ऋषी पवार, त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष शुभम सावंत आणि मिलिंद खाडे हे आपले सचिव म्हणून आहेत. त्याच्यानंतर हे मीर कदम. आम्ही सर्व आज ट्विटरवर कसं वार करायचा आहे आणि सरकारला आम्हाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे का आम्ही पण कमी नाही आहोत. तर जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपले जेवढे पण प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी ट्विटर वार करावा आणि आपली उपस्थिती जास्तीत जास्त संख्येने दाखवावी ट्विटरवर, सोशल मीडियावर. जसं आपलं वाटत वाटतोय तसं वार करावा, अशी मी आपण सर्व युवा प्रशिक्षणार्थी आणि फक्त तालुका वाईज नाही, जिल्हा वाईज नाही, पूर्ण महाराष्ट्र वाईज मी हा सर्वांना आवाहन करतोय. आपले अक्षता मॅडम आहेत डवले, हे जिल्हा तालुका अध्यक्ष आहेत. अजून ऋषी पवार सर, आपल्याला काय म्हणायचं आहे का?
नाही, ओके आहे. अ, सर्वांनी प्रत्येकाच्या तालुका तालुका जिल्हा जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारे अ, एक ट्विटर वॉरची संकल्पना राबवा. आणि जसं आज तुकाराम बाबा महाराज यांनी सांगोल्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना भेटतात, त्याचीच आम्ही एक पहिली ट्विटर वॉरची पोस्ट टाकलेली आहे. त्याप्रकारे सर्वांनी केला. आमचे सोशल मीडिया प्रमुख अ, SHARUKH BAGWAN sir यांनी त्यांच्या पद्धतीने ते अ, योग्य मार्गाने सर्वांपर्यंत प्रसारित करत आहेत. तर त्याचा त्यांच्या व्हिडिओला लाईक, स त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब व त्यांची शेअर ला लाईक, रिपोस्ट व शेअर करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.